गळ्यात कांद्याच्या माळा घालून खासदार Nilesh Lanke थेट संसदेत. कांद्याच्या राजकारणाने हलवली दिल्ली. निलेश लंकेंनी संसदेत मांडला अन्नदात्याचा प्रश्न. आज संसदेच्या पायऱ्यांच्या वर एक वेगळं दृश्य दिसलं. खासदार Nilesh Lanke आज गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत पोहोचले. तुम्ही म्हणाल हे तर रोजचेच राजकारण आहे, पण Nilesh Lanke गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेमध्ये का गेले? महाराष्ट्रात असं म्हणतात की उसाचं राजकारण मोठं आहे, मग दिल्ली हादरवून सोडणारं हे कांद्याचं राजकारण तुम्हाला माहिती आहे का? महाराष्ट्रामध्ये एका रात्रीत सत्ता बदल झाला या एका कांद्याच्या राजकारणामुळे. कुठल्या नेत्याला कांद्यामुळे किती फटका बसला, त्याचबरोबर निलेश लंकेंनी गळ्यात कांद्याची माळ का घातली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर पब्लिक माईकचा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. गळ्यातील माळा नुसत्या कांद्यांच्या नाहीत, या माळामध्ये आहे नाशिकच्या शेतकऱ्याचं तुटलेलं स्वप्न, नगरच्या मातीतील राबलेल्या हातांचं दुःख आणि मराठवाड्यातील निराशेतून आलेलं वैफल्य. तुम्हाला आठवत असेल, गेल्या काही वर्षांच्या पूर्वी कांद्याच्या भावाने शेतकऱ्याला रडवलं आहे. कधी उत्पादन जास्त होतं म्हणून भाव कोसळतात, तर कधी सरकार निर्यात बंदीचा निर्णय घेतं आणि शेतकऱ्याचा माल देशातच पडून राहतो. हा निर्णय केवळ शेतकऱ्याला नाही तर एका कुटुंबाला सुद्धा उद्ध्वस्त करतो. मात्र निवडणुका आल्यावर हेच कांद्यांचे अश्रू सत्तेत बसलेल्यांना सुद्धा रडवतात. हे तर अजितदादांनी मान्य सुद्धा केलं. ज्या ज्या ठिकाणी कांदा पिकतो त्या त्या ठिकाणी Mahayuti ला फटका बसला. हे त्यांचं बोलणं किती खरं होतं आपण पाहिलेलं आहे.
जे काही फटका बसला कांद्याच्यामुळं, मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला महा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजावी लागली. आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं, ग्राहक आणि उत्पादक या दोघांचा समन्वय साधायचं काम करावं, अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती. आता त्या मागणीच्या बद्दल त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं, कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात, त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही, मी त्याची चौकशी करेन.
नाशिक आणि दिंडोरी सारख्या कांदा पट्ट्यातील जागावर झालेला पराभव याच जखमांचं प्रतीक आहे. खरं तर कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्याला एकरी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो, पण भाव पडल्यामुळे त्याच्या हातात पंचावन्न ते साठ हजार रुपयेही येत नाहीत. आणि शरद पवार, उद्धव ठाकरे, बच्चू कडू यांसारखे नेते सरकारला जाब विचारतात, पण सरकारचे कान बधीर आहेत.
आज Nilesh Lanke यांनी संसदेत कांद्याच्या माळा घालून एक संदेश दिलाय. सत्ताधाऱ्यांनो, आमच्या माळा फक्त गळ्यात घालायच्या नाहीत तर शेतकऱ्याच्या डोळ्यातील पाणी पुसायचं आहे. हा फक्त एक प्रश्न नाही, हा देशाच्या अन्नदात्याचा आक्रोश आहे. आणि जोपर्यंत या आक्रोशाची दखल घेतली जात नाही तोपर्यंत कांद्याचं राजकारण थांबणार नाही. भारतात कांद्याचं सर्वाधिक म्हणजे जवळपास पस्तीस टक्के उत्पादन एकट्या महाराष्ट्रात घेतलं जातं. महाराष्ट्राखालोखालच कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, बिहार, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. जगभरातून भारतीय कांद्याला मोठी मागणी असते. भारताला कांदा निर्यातीतून उत्पन्न मिळतं. दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत भारताची एकूण कांदा निर्यात ही दोन पॉईंट साठ लाख टन इतकी राहिली. भारताला कांदा निर्यातीतून दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीन हजार तीनशे सव्वीस कोटी रुपये, दोन हजार बावीस तेवीस मध्ये चार हजार पाचशे पंचवीस कोटी रुपये, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीन हजार पाचशे तेरा कोटी रुपये मिळाले. भारतातून कांद्याची निर्यात प्रामुख्यानं बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, नेपाळ, इंडोनेशिया देशांमध्ये केली जाते. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्रात मात्र भाजीपाला पिकाखालील क्षेत्र नऊ पॉईंट तीन लाख हेक्टर होते. त्यापैकी कांदा पिकाखालील क्षेत्र सर्वाधिक म्हणजे सहा पॉईंट सदुसष्ट लाख हेक्टर होते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नुकतंच Vegetable Inflation in India a study of tomato, onion and potato हा अभ्यास अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अभ्यासानुसार एखादा ग्राहक कांदा खरेदीसाठी शंभर रुपये खर्च करतो तेव्हा त्यातले छत्तीस पॉईंट दोन रुपये कांदा उत्पादक शेतकऱ्याला, सतरा पॉईंट सहा रुपये व्यापाऱ्याला, पंधरा रुपये घाऊक विक्रेत्याला, तर एकतीस पॉईंट तीन रुपये किरकोळ विक्रेत्याला मिळतात. म्हणजेच हा सगळा खर्च आपण पाहिला तर शंभर रुपयांच्या पाठीमागे फक्त छत्तीस रुपये शेतकऱ्याला मिळतात. इतकंच नाही तर ते छत्तीस रुपये कांदा उत्पादनासाठी आलेल्या खर्चातून सुद्धा भागत नाहीत. शेतकऱ्याला किती मिळतात हे आपण पाहिलं, पण त्याच्या पाठीमागे त्याच्या आधी हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला किती किती भाव आहे. त्यामध्ये सर्वात आधी येतं ते नाशिक. नाशिकमध्ये क्विंटल पाठीमागे बाराशे पंचवीस ते चौदाशे रुपये दर आहे. अहिल्यानगरमध्ये बाराशे ते सतराशे रुपयांपर्यंत दर आहे. पुण्यामध्ये सातशे ते पंधराशे रुपयांपर्यंत दर आहे. कोल्हापूरमध्ये हजार रुपयांपर्यंत दर आहे. सोलापूरमध्ये अकराशे पन्नास ते पंधराशे, सांगलीमध्ये अकराशे पन्नास, साताऱ्यामध्ये नऊशे पन्नास ते पंधराशे रुपये, जळगावमध्ये नऊशे ते बाराशे रुपये, नागपूरमध्ये नऊशे सदतीस ते सोळाशे सत्याऐंशी, अकोल्यामध्ये बाराशे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे पन्नास, त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये सतराशे पन्नास. हा सगळा दर पाहिल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की कांदा पिकासाठी शेतकऱ्याला एकरी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो, पण बाजारभाव कमी मिळाल्याने अनेकदा उत्पन्न पंचावन्न ते साठ हजार रुपयापर्यंत मिळते, ज्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान होते. कांदा हा एक असा अत्यावश्यक खाद्यपदार्थ असल्याने त्याच्या किमतीतील चढ उतारामुळे राजकारण नेहमीच तापते. कांद्यावरून राजकारण होण्यापाठीमागील प्रमुख कारणे ही सामान्यांच्यावर थेट परिणाम करतात. कांद्याचे भाव वाढले की महागाईचा मुद्दा निर्माण होतो.
आणि जनता सरकारवर नाराज होते. शेतकरी आणि ग्राहकांचा संघर्ष निर्माण होतो. भाव वाढले तर ग्राहक नाराज होतात आणि भाव कोसळले तर शेतकरी नाराज होतात. सरकारला दोन्ही बाजू सांभाळाव्या लागतात. सरकारी हस्तक्षेप त्यामध्ये येतो. भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार अनेकदा निर्यात बंदी करतं. आयात वाढवणे किंवा साठवणुकीवर मर्यादा आणणे असे निर्णय घेते. याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतो. यावर राजकीय नेत्यांनी वेळोवेळी विविध प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. शरद पवार यांनी कांदा निर्यात बंदीचा निर्णय शेतकऱ्याच्या विरोधात असल्याचे सांगत तीव्र विरोध केला होता.
कांदा कापून थोडा आपण वापर केला तर त्या कांद्याचा खर्च किती? समन जेवणामध्ये उत्तर काय आलं नाही. आणि शेवटी मला विचारलं की धोरण काय? म्हणजे धोरण कांद्याच्या माळा गळ्यात घाला, त्याच्या कांद्याच्या माळा गळ्यात घाला, कांद्याची किंमत कमी होणार नाही, निर्यात बंदी होणार नाही आणि शेतकऱ्याला कांद्याची जास्त किंमत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही लोक स्वस्त बसणार नाही. हा निकाल त्यावेळेला आम्ही लोकांनी.
तर बच्चू कडू यांनी निर्यात बंदीला विरोध करत सरकार शेतकऱ्यांच्या कष्टाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला होता.
आंदोलन करायचं असेल तर ते मतदानातून करता आलं पाहिजे. निर्यात बंदी, मताची बंदी मोठ्या घरावर लिहून ठेवलं पाहिजे. तुम्ही जिथपर्यंत घरावर लिहिणार नाही, तुमच्या शेतात सुद्धा तो झेंडा लावणार नाही, तोपर्यंत त्याला पाहिजे तसं महत्व येत नाही.
कांद्याच्या वाढत्या किमतींच्या वरती नियंत्रण मिळवण्यासाठी केंद्र सरकारने वेळोवेळी निर्यात बंदी लागू केली होती. मात्र ही निर्यात बंदी कधी कधी लागू झाली हे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. दोन हजार एकोणीस मध्ये पहिली निर्यात बंदी झाली. सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये कांद्यांचे भाव विक्रमी पातळीवरती पोहोचल्याने निर्यात बंदी लागू झाली, जी मार्च दोन हजार वीस मध्ये उठवण्यात आली. दोन हजार वीस मध्ये भाव वाढल्यामुळे सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये बंदी घालण्यात आली आणि जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत ती लागू होती. देशांतर्गत भाव वाढू नये म्हणून डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्याच्या निर्यातीवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. नंतर ही बंदी अंशतः उठवण्यात आली. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यावर सरकारने कांदा निर्यातीवर प्रति टन पाचशे पन्नास डॉलरचे किमान निर्यात मूल्य म्हणजे एम ई पी पूर्णपणे हटवले. सोबतच निर्यातीवरील चाळीस टक्के निर्यात शुल्क वीस टक्के पर्यंत कमी केले. याचा परिणाम झाला तो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवरती. कांदा निर्यात बंदीचा Mahayuti ला मोठा आणि चांगला फटकाच बसला. मी मगाशी सांगितलं होतं की ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं की ऊसाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतं, पण मुद्दा हा आहे की कांद्याचं राजकारण त्यापेक्षा मोठं होतं. याचे परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आले.
अशी कबुली खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही यावर बोलताना सांगितले की कांद्याने नाशिकमध्ये तर सोयाबीन आणि कापसाने मराठवाडा आणि विदर्भामध्ये Mahayuti ला रडवले होते. Mahayuti ला मराठवाड्यामध्ये एक आणि विदर्भामध्ये केवळ दोनच जागा मिळाल्या होत्या. पण ज्या कांद्यामुळे सरकारला फटका बसला तो कांदा कुठल्या कुठल्या जिल्ह्यात घेतला जातो हे पहिल्यांदा जाणून घ्या. नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा सर्वाधिक प्रमाणात घेतला जातो, तो कांदा उत्पादक जिल्हा म्हणून ओळखतात. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याचे पीक घेतले जाते. याचबरोबर लागून आहे पुणे जिल्हा. येथे हवामान हे कांद्यासाठी उपयुक्त आहे, अनुकूल आहे असं मानलं जातं आणि त्यामध्ये कांदा उत्पादन सुद्धा केलं जातं. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा हा उन्हाळी कांद्याचं पीक घेणारा एकमेव जिल्हा आहे ज्यामध्ये उन्हाळी कांद्याचं पीक घेतलं जातं. तर सातारा आणि जळगाव जिल्हा या जिल्ह्यांच्या मध्ये कांद्याचे चांगले उत्पादन सुद्धा होते. मात्र कांद्याचा बाजारभाव कमी झाला की शेतकऱ्यांना अनेकदा आर्थिक फटका बसतो. यामागची काही प्रमुख कारणे आहेत. उत्पादनामध्ये वाढ होणं हे एक प्रमुख कारण आहे. जेव्हा चांगल्या पावसामुळे उत्पादन जास्त होते तेव्हा बाजारपेठेत कांद्याची आवक वाढते आणि भाव कोसळतात. सरकारी धोरणे सुद्धा याला जबाबदार ठरतात. निर्यात बंदी किंवा निर्यात शुल्क वाढवल्यामुळे परदेशी बाजारपेठेत कांदा पाठवता येत नाही, त्यामुळे देशांतर्गत पुरवठा वाढतो आणि भाव पडतात, शेतकऱ्याचे नुकसान होते. बाजारभाव कमी झाल्यास शेतकऱ्याला उत्पादन खर्चही मिळत नाही, त्याचबरोबर मोठे आर्थिक नुकसान देखील होते. हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊन खासदार Nilesh Lanke नेहमी आक्रमक भूमिका घेतात. ते अहिल्यानगर जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत असल्यामुळे जो कांद्याचा एक मुख्य उत्पादक जिल्हा आहे त्यांच्या भूमिकेला विशेष महत्त्व आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ते नेहमी आंदोलन करतात. Nilesh Lanke यांनी कांद्याला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी अनेकदा आंदोलने केलेली आहेत. त्यांनी अहिल्यानगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनाक्रोश आंदोलन केलेले होते, ज्यात कांदा आणि दुधाच्या भावाच्या मुद्द्यावरून सरकारचा निषेध करण्यात आलेला. या आंदोलनात ते स्वतः शेतकऱ्यांच्या सोबत रस्त्यावरती बसलेले होते. संसदेत त्यांनी आवाज उठवला. त्यांनी संसदेमध्ये कांद्याचा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी तर थेट आज गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेच्या पायऱ्यांच्या वरती आंदोलन केले. हा सरकारचे लक्ष वेधण्याचा एक प्रतिकात्मक प्रयत्न होता. तुम्हाला काय वाटतं, जे महाराष्ट्रामध्ये सारखी कांदा निर्यातीवरती बंदी घालण्यात येते ती योग्य आहे का? त्याचबरोबर निलेश लंकेंनी हा जो मार्ग निवडला संसदेच्या बाहेर गळ्यामध्ये कांद्याची माळ घालून आंदोलन करण्याचा, तो तुम्हाला पटलेला आहे का? यानंतर सरकार या समस्यांच्याकडे लक्ष देईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तर मिळतच राहतील, पण असे माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा Public Mic. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून पाहताय त्या जिल्ह्याचं कमेंट बॉक्समध्ये नाव सुद्धा सांगा. त्याचबरोबर अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा Public Mic. Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.